शहारे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मरामजोब आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव विजी भेंडारकर सर आहेत. मी आपल्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. आज आपण तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला इथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरा करण्याबद्दल गोळा झालेले आहोत. सावित्रीबाई फुले यांचे जन्म तीन जा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
म्हणजे शंभर रुपये देवाचा.
खंड खंडोजी नेवसे पाटील तसेच लक्ष्मीबाई यांच्या पोटी त्यांचे जन्म झाला. ते त्यांचे लग्न वयाच्या नवव्या वर्षी तसेच अठराशे चाळीस मध्ये त्यांचे लग्न झाला. त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. त्या दोघींनी मिळून सातारा जिल्ह्यामध्ये पुणे जि पुणे जिल्ह्यामधील नाय भिडेवाड्यामध्ये शा पहिली शाळा खोलली. त्यावेळी त्या शाळेमध्ये फक्त चार मुली शिकत होत्या. ज्या त्यावेळी जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना शिकवायला शाळेत जात असत, तेव्हा त्यांच्या अंगावर शेणाचे व दगड फेकून त्यांना त्यांना मारायचे. तेव्हा सावित्रीबाई फुले आपल्या पिशवीमध्ये दुसरे लुगडं घेऊन शाळेमध्ये जायचे आणि गेल्यानंतर आपल्या अंगावर दुसरं लुगडं नेसायचे आणि मुलींना शिकवून झाल्यावर तेच खराब लुगडं नेसून घरी परत यायचे. असे होते ते सावित्रीबाई फुले. जय ज्योती, जय क्रांती.